buddhakalinstriya ubbiri. उब्बिरीचा जन्म श्रावस्तीत झाला. तिच्या सुंदरतेला पाहून कोसलचे राजे प्रसेनजीत यांनी तिच्याबरोबर विवाह केला. ती प्रसेनजीत राजाची पटराणी बनली. उब्बिरी ही राज्याची प्रसिद्ध अशी राणी होती. विवाहानंतर काही वर्षांनी तिला एक मुलगी झाली. त्या मुलीचे नाव जीवंती असे ठेवले. राजा प्रसेनजिताने बुद्धाचा धम्म स्वीकारलेला असल्याने धम्मप्रचारक झालेले होते. उब्बिरीची मुलगी जीवंती काही दिवसांनी मरण पावली. तिच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आला. उब्बिरीने एवढा शोक केला की तिच्या मनाचे भान राहिले नाही. रोज त्या स्मशानात ज्या ठिकाणी त्या मुलीचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता त्या ठिकाणी जाऊन ती रडत बसू लागली. प्रसेनजीत शोध करून तिची समजूत घालून तिचे दुःख आवरीत असे. तथागत बुद्धासी ही बाब समजली आणि तिला समजाविले, पण पण ती दुःख न विसरल्यामुळे वेड्यासारखे करू लागली. सारखी त्या स्मशानात जाऊ लागली. मुलीच्या नावाने अम्म जीवा अम्म जीवा असे मोठ्याने ओरडून आक्रोश करीत रानोमाळ फिरत होती. एके दिवशी राजा प्रसेनजीतने आपल्या राणीला उब्बरीला तथागत बुद्धाचे दर्शन घडविले. तथागतांनी तिला समजाविले, म्हणाले, उब्बिरा, कोणासाठी तू एवढा शोक करीस आहे? जिथे जन्म आहे त्यास मृत्यू आहे, जिथे सुख आहे तिथे दुःखी आहे. तथागत गौतम बुद्धांनी स्वतः तिला स्मशानभूमीत नेऊन कितीतरी मुलींचे अंत्यसंस्कार केलेल्या जागा दाखविल्या आणि उपदेश केला. त्यामुळे ती शोकमुक्त झाली. उब्बरीला त्यावेळी बोध झाला. तिच्या हृदयातील अदृश्य रूपाने घर करून बसलेले शल्य निघाले. मुलीच्या आक्रोशाने तिचे संपूर्ण जीवनच उद्ध्वस्त होऊ लागलं होतं. त्या शोकाने यदा कदाचित प्राण गेला असता अशी अवस्था तिची झाली होती. तथागत गौतम बुद्धाच्या उपदेशाने आज तिचा शोक राहिला नव्हता. तिचे हृदय शांत झालं होतं. उब्बिरा तथागत बुद्धाला, धम्माला आणि संघाला शरण गेली. तिने त्रिवार नमन केले आणि बुद्ध उपासक झाली. तिने धम्म प्रसार करण्याचे मोलाचे योगदान दिले आणि प्रसेनजीत राजाच्या राज्यात अजरामर झाली. राजा ही बौद्ध आणि त्याची राणी ही बौद्ध. जय भीम, नमो बुद्धाय.